हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 15व्या श्लोकाचं तात्पर्य आता पुढे 7व्या ओळीपासून वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीमद भागवतात 1.2.11 मध्ये सांगितल्याप्रमाणे वदंती तत्तत्व विदस्तत्त्वं यं ज्ञानम अद्वयं ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते. परमसत्याचा साक्षात्कार निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि भगवान या तीन रूपांमध्ये होतो. तर दिलाय बघा दुसऱ्या ओळीत, ब्रह्मेती म्हणजे निर्विशेष ब्रह्म, परमात्मेती म्हणजे अंतर्यामी असलेला परमात्मा आणि भगवान, भगवान भगवंत म्हणजे सच्चिदानंद विग्रह असं भगवंतांचं रूप. या तीन रूपांमध्ये परमसत्याचा साक्षात्कार होतो. थोडक्यात जाणून घेऊया आपण की परमसत्य कोण आहेत? परब्रह्म भगवान श्रीकृष्ण, जे आध्यात्मिक जगतात सर्वोच्च लोकात राहतात, गोलोक वृंदावनामध्ये राहतात. भगवान श्रीकृष्ण तिथे आपल्या पार्षदांबरोबर नित्य लीला करत राहतात आणि भगवंतांच्या शरीरातून एक सतत तेज प्रकाश बाहेर पडत असतं, त्याला म्हटलं जातं ब्रह्मज्योती. ही ब्रह्मज्योती आहे ती संपूर्ण आध्यात्मिक जगतात पसरलेली असते. तर त्या ब्रह्मज्योतीला ब्रह्मन, ब्रह्म असंही म्हटलं जातं. तर दुसरं इथे परमात्मा शब्द वाचला आपण, तर आपण जाणतो की परमात्मा म्हणजे कोण? तर परमात्मा हे भगवंतांचा तिसरा पुरुष अवतार आहे, क्षीरोदकशायी विष्णू. तर ही ब्रह्माजींनी या ब्रह्मांडात सगळे ग्रहलोक बनवले, सगळे जीव आहेत, त्यांना त्या जीवांच्या पूर्व कर्मानुसार आणि इच्छानुसार शरीरं दिली. सगळं तयार झालेलं आहे, मात्र सगळी सृष्टी आणि सगळे जीव आहेत ते स्थिर आहेत, काहीच त्याच्यात ॲक्टिव्हिटी सुरू झालेली नाही आहे. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचा हा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, यांनी या सृष्टीतल्या प्रत्येक कणामध्ये प्रवेश केला. ह्या जीवांनी धारण केलेलं जे शरीर आहे त्यातल्या हृदयात परमात्मा रूपात भगवंतांनी प्रवेश केला आणि भगवंतांच्या परमात्मा या रूपातील उपस्थितीमुळे हे सगळं जे जगत आहे, हा जो हे ब्रह्मांडातील सगळी सृष्टी निर्माण केलेली आहे ब्रह्माजींनी, ती सगळी चलायमान झाली, ॲक्टिव्ह झाली. तर असे हे अंतर्यामी परमात्मा.
तर प्रत्येकाच्या हृदयात राहणारे परमात्मा आहेत, म्हणजे हृदयात राहत आहेत, त्यामुळे प्रत्येक जीवानी प्रत्येक क्षणाला काय विचार केला आहे, काय कार्य केलं आहे, हे सगळं परमात्मा बघतात, परमात्मा साक्षी आहेत, ते सगळं काही जाणतात आणि त्यामुळे परमात्म्याला सर्वज्ञ पण म्हटलं जातं. आणि तिसरा इथे शब्द पाहिला आपण दुसऱ्या ओळीत, भगवान. तर भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांचं सत चित आनंदमय असं दिव्य विग्रह रूप आहे. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय विग्रह, भगवंतांचा विग्रह आहे, सुंदर त्यांना रूप आहे. एवढं कळलं. तर हे आहे भगवान श्रीकृष्ण परमसत्य आहेत आणि त्यांचा साक्षात्कार या तीन पायऱ्यांमध्ये होतो. तर कुणाला हे जे परमसत्य आहे ते निर्विशेष ब्रह्म म्हणूनच समजतं. तर आणखीन वरचा विद्यार्थी आहे, त्याला तो काय जाणतो आहे, हे परमसत्य म्हणजे अंतर्यामी परमात्मा आहे. पण ज्याला पूर्ण ज्ञान झालेलं आहे की ब्रह्मन काय आहे, परमात्मा काय आहे आणि भगवान श्रीकृष्ण काय आहेत, कुठे राहत आहेत, काय कार्य करत आहेत, तो व्यक्ती म्हणजे भक्त आहे ज्याला पूर्ण ज्ञान आहे. आता ब्रह्मन किंवा निर्विशेष ब्रह्म हे कोण जाणतो, तर ज्ञानी आहे तो जाणतो. ज्ञानी व्यक्ती आहे तो वैदिक शास्त्राचा अभ्यास करायला लागतो. तर त्यामध्ये तो अगदी सुरुवातीच्या स्तरावर आहे. वैदिक शास्त्र हे प्रचंड विशाल आहे. सुरुवातीच्या काळात तो जे ज्ञान घेतो आहे त्यात तो हे जाणतो की एक तेज आहे, प्रकाश आहे, ज्याला ब्रह्मज्योती म्हणतात. तर त्याच्या दृष्टीने तीच ब्रह्मज्योती सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्मज्योतीलाच असा ज्ञानी व्यक्ती आहे तो परमसत्य मानतो आणि या ब्रह्मज्योतीवरच तो आपलं लक्ष केंद्रित करतो, ब्रह्मज्योतीचं ध्यान करतो. <clears throat> तर आपल्याला कळलंय की असा ज्ञानी आहे तो या ब्रह्मज्योतीवर ध्यान करतो. त्याची इच्छा काय, मला या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं आहे. आता अंतर्यामी परमात्मा ह्याबद्दल कोण जाणतो आहे, तर हे जे अष्टांग योग करतात ते जे योगी आहेत ते जाणता आहेत की सगळ्यांच्या हृदयामध्ये भगवंत, सगळ्यांच्या हृदयामध्ये परमात्मा असतो. हा परमात्मा सगळ्यांच्या हृदयात आहे, त्यामुळे सगळ्यांचं विचार, सगळ्यांची कार्य तो पाहतो आहे आणि हा परमात्मा सर्वज्ञ आहे, सगळं ज्ञान त्याला आहे, प्रत्येकाविषयी ज्ञान आहे. आणि असा योगी आहे तो अष्टांग योगाचं आचरण करून हृदयातल्या म्हणजेच अंतर्यामी परमात्म्यावर लक्ष केंद्रित करतो आणि त्याच्या दृष्टीने परमसत्य कोण आहेत? हे परमात्मा आहेत. मात्र जो भक्त आहे, भक्त कसा व्यक्ती आहे? जो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील जे भक्त आहेत त्यांच्याशी जोडला गेला आहे, त्यांच्याकडून त्यांनी वैदिक शास्त्र जाणलं आहे, शिकलं आहे आणि त्या भक्तांच्या मार्गदर्शनानुसार हा व्यक्ती भक्तीसुद्धा करतो आहे. भगवान श्रीकृष्णांच्या विविध सेवांमध्ये तो मग्न आहे. तर असा व्यक्ती आहे तो पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी वैदिक शास्त्रातनं श्रवण करतो आणि भगवंतांची सेवासुद्धा करतो. जसं नवविधा भक्ती आपण ऐकलेलो आहे, तर भक्तीचे हे भक्तीमध्ये विविध विधी आहेत. श्रवणम करणं म्हणजे भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण करणं अधिकृत परंपरेतील भक्तांकडून, भक्तांच्या संघामध्ये. कीर्तनम, भगवंतांचा नामजप करणं, भगवंतांचं कीर्तन गाणं, मोठ्याने एकत्रित येऊन सगळे भक्त कीर्तन संकीर्तन करतात. कीर्तनचा एक अर्थ असा आहे की भगवंतांविषयी जे कीर्तिगान आहे, कीर्तन हा शब्द आला आहे कीर्तिगान, यशोगान. तर भगवंतांचं कीर्तन करणं म्हणजे भगवंतांबद्दल बोलणं, यशोगान करणं, कीर्तिगान करणं. मग स्मरणम येतं, भगवंतांविषयी जे काही ऐकलंय, जे काही बोललंय त्याचं स्मरण चिंतन करणं. तर ही अशी सगळी नवविधा भक्ती आहे. आणि हे जेव्हा भक्त करतो आहे आणि तेव्हा भगवंतांच्या विविध सेवेत सुद्धा तो मग्न होतो आहे आणि तेव्हा तो भगवंतांचा साक्षात्कार करू शकतो. आणि अशा भक्ताला जो भक्तीत मग्न झाला आहे, रमला आहे, तो जो परमसत्याचा साक्षात्कार कसा करतो आहे? भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत असा करतो आहे. जो भक्त जाणतोय की हे भगवान श्रीकृष्ण आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात, त्यांच्या शरीरातनं दिव्य तेज बाहेर पडतं, ते म्हणजे ही ब्रह्मज्योती आहे. आणि हेच जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते <coughs> सृष्टीतील प्रत्येक जीवाच्या शरीरात हृदयात प्रवेश करता आहेत आणि परमात्मा रूपात तिथे निवास करता आहेत. ते भगवंतांचं रूप आहे, ते अंतर्यामी परमात्मा जे सर्वज्ञ आहेत आणि तेच भगवंत आध्यात्मिक जगतात आहेत. तर भक्त आहे तो हे सगळे प्रकार जाणतो आहे की कशा रीतीने हा साक्षात्कार निर्विशेष ब्रह्म म्हणजे ब्रह्मन आहे असा केला जातो ज्ञानींद्वारे, अंतर्यामी परमसत्य आहे हे जाणलं जातं योगींद्वारे, पण भक्त जाणतो आहे भगवंत आहेत ते परमसत्य आहेत, त्यांचं एक सुंदर असं सच्चिदानंद विग्रह रूप आहे, एवढं आपल्याला कळलंय. तर कधीकधी हे जे परमसत्य आहे त्याचं उदाहरण देऊन समजवलं जातं की एखादा डोंगर आपण लांबून पाहतो आहोत तर फारसं काही लक्षात येत नाही, हा काहीतरी अशी थोडी झाडं दिसत आहेत, काही मोठे मोठे दगड दिसत आहेत. जसजशी गाडी जवळ यायला लागते डोंगराजवळ तेव्हा अधिक चित्र स्पष्ट होतं आहे की अरे हां ह्याचे पण हे हा एवढा, अरे इथे पायवाट सुद्धा आहे, अच्छा अच्छा ही झाडाखाली आहे, अच्छा आणखीन. पण जेव्हा आपण त्या डोंगराजवळ उतरतो आहे म्हणजे डोंगराजवळ येतो आणि डोंगरात चालायला लागतो आहे तेव्हा अगदी छोट्या छोट्या गोष्टी दिसतात त्या मोठ्या मोठ्या झाडांखाली. अरे हे छोट्या छोट्या वनस्पती आहेत, त्या वनस्पतींखाली छोटे छोटे किडे आहेत, हे सुद्धा आपल्याला डिटेल समजायला लागतं. तसंच हे उदाहरण देऊन समजवलं जातं की परमसत्य आहे त्याला केवळ ब्रह्मन एक तेज म्हणून जाणणं म्हणजे खूप थोडंसं जाणणं आहे परमसत्याबद्दल, जसं लांबून डोंगर पाहण्याप्रमाणे. परमसत्याला एक परमात्मा सर्वज्ञ म्हणून जाणणं, अंतर्यामी म्हणून जाणणं आहे, ते काय थोडं आणखीन जवळ जाऊन बघणं आहे. पण परमसत्य म्हणजे भगवंत म्हणून जाणणं आहे म्हणजेच काय, अगदी त्या डोंगरात चालतो जेव्हा तेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला समजतात, डिटेल सगळं कळतं. असं एक उदाहरण दिलं जातं. आणखीन एक उदाहरण दिलं जातं की लांबून येणारी जी ट्रेन आहे रात्रीच्या अंधारात तेव्हा केवळ तिचा प्रकाश दिसतो आहे, जशी जवळजवळ येते आहे तसतशी तिला वेगवेगळे डबे आहेत जोडलेले हेही सुद्धा दिसतं. अगदी ट्रेन समोर येऊन थांबली आहे तेव्हा त्या ट्रेनमध्ये काय आहे, कसे बर्थ आहेत, त्याला काय नंबर लावलेले आहेत, सगळं काही डिटेल्स आपल्याला दिसू शकतो. असे विविध उदाहरणं देऊन हा जो परमसत्याचा साक्षात्कार ही जी संकल्पना आहे ती समजवली जाते.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.